जालन्यात राजाबाग शेतसवार कब्रस्तानसमोरील एका खड्ड्यात गोवंशाचे मुंडके आणि मांस आढळले. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत केला पंचनामा. आज दिनांक नऊ सोमवार रोजी दुपारी एक वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालन्यात एका खड्ड्यात गोवंशाचे मुंडके आणि मांस आढळल्याने खळबळ उडाली आहे. राजाबाग शेतसवार कब्रस्तानसमोरील येथील कुर्बानीचे वेस्टेज टाकण्यासाठी महापालिकेच्या वतीने मोठा खड्डा करण्यात आला होता. मात्र या खड्ड्यात मोठ्या प्रमाणात गोवंशाचे मुंडके आणि मांस आढळून आलं आहे. दरम्यान याची माहिती मिळताच चंदन झिराप आणि कदीम जालना पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला आहे. या प्रकरणी कदीम पोलीस ठाण्याचे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. महापालिकेच्या वतीने खोदण्यात आलेल्या खड्ड्यात बुजवण्याचं काम महापालिकेच्या वतीने करण्यात येत आहे. या घटनेत शहरात एकच खळबळ उडाली आहे. हे दरम्यान या घटनेची जालन्यात बजरंग दल आणि गौरक्षकाच्या वतीने बसस्टँड परिसरात मुख्य रस्त्यावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनामुळे वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात झाली. त्यामुळे वाहन चालकांना नास त्रास सहन करावा लागला आहे. राज्यात गोवंश हत्या हा बंदी कायदा झालेला मात आहे, मात्र त्याची अंमलबजावणी कुठेही होत होताना दिसत नाही. सर्रासपणे गायींची कत्तल केली जात आहे, त्यांची वाहतूक केली जात आहे, मात्र याकडे प्रशासन दुर्लक्ष करत आहे. त्यामुळे गोवंश हत्या बंदी कायदा हा फक्त कागदावर न राहता त्याची अंमलबजावणी करावी अशी मागणी बजरंग दल आणि गोरक्षकांनी केली आहे. दरम्यान गोहत्येप्रकरणी कठोर कारवाईची मागणी बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी केली आहे.